नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. पार्ट टाईम इन्कमसाठी स्विंग ट्रेडिंग याचे दोन मी व्हिडिओ अपलोड केले होते आणि त्याला चांगला तुम्ही भरपूर प्रतिसाद पण दिला. ते ज्यांनी पाहिले नसेल त्यांना मी परत पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी मला असं म्हटलं होतं की डे ट्रेडिंगविषयीसुद्धा आम्हाला काही strategy सांगा. खरं तर डे ट्रेडिंगची strategy ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, प्रत्येकाची स्टाईल वेगळी असते. आपण आपली स्टाईल डेव्हलप करायची आहे. परंतु तुमच्या आग्रहास्तव आणि जे नवीन शिकणारे आहेत मार्केटमध्ये, बिगिनर्स आहेत, नवशिके आहेत, त्यांच्यासाठी एक साधी सरळ सोपी मी strategy देतो आहे, सिम्पल मूव्हिंग ॲव्हरेज crossover. ही strategy तुम्ही प्रॅक्टिस करा, अभ्यास करा आणि मगच अंमलात आणा. चला तर सुरू करूया. मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे काय? मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे स्टॉकच्या किमतीचा एक सरासरी ट्रेंड दाखवणारा एक साधा इंडिकेटर आहे. याचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक सिम्पल मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे SMA, दुसरा exponential moving average EMA. Simple moving average सरळ सरासरी काढतो, तर एक्स्पोनेन्शियल मूव्हिंग ॲव्हरेज नवीन किमतींना जास्त वेटेज देतो. उदाहरणार्थ, 20 दिवसाचा मूव्हिंग ॲव्हरेज मागील 20 दिवसाच्या किमतीची सरासरी दाखवतो. मूव्हिंग ॲव्हरेज crossover म्हणजे काय? चला तर पाहूया. crossover म्हणजे दोन मूव्हिंग ॲव्हरेज एकमेकांना छेद देतात आणि यावरून ट्रेडिंग सिग्नल मिळतो. आता यासाठी बघा, दोन मूव्हिंग ॲव्हरेज आपल्याला लागतात. दोन मूव्हिंग ॲव्हरेज इंडिकेटर वापरायचे आहेत. एक आहे शॉर्ट टर्म म्हणजे 9 पिरियडचा आणि दुसरा आहे लॉंगर टर्म म्हणजे एक 21 पिरियडचा. आता नीट लक्ष देऊन ऐका. जेव्हा शॉर्ट टर्म मूव्हिंग ॲव्हरेज हा लाँग टर्मला क्रॉस करून वर जातो, तेव्हा हा मूव्हिंग ॲव्हरेज सुचवतो की हा अपट्रेंड आहे आणि हा बाय सिग्नल होऊ शकतो. आणि या उलट जेव्हा short term moving average long term moving ॲव्हरेजला cross करून खाली जातो, तेव्हा हा डाऊन ट्रेंड दर्शवतो आणि मे बी हा सिग्नल सेल असू शकतो. आता तुम्ही लक्ष देऊन जर ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, मी असं म्हटलं की बाय सिग्नल मिळू शकतो किंवा मे बी सेल सिग्नल असू शकतो. तर असं का म्हटलं मी? खात्रीने का नाही म्हटलं की हा बाय सिग्नल आहे की हा सेल सिग्नल आहे? याचं कारण असं की बऱ्याचदा फॉल्स सिग्नल मिळतात आणि हे फॉल्स सिग्नल आपल्याला ओळखता आले पाहिजेत. यासाठी एकतर आपण काय करायचं की हाय व्हॉल्यूमचे स्टॉक निवडायचे, त्याला चांगली लिक्विडिटी असते. दुसरं असं की केवळ मूव्हिंग ॲव्हरेजच्या क्रॉसओव्हरवरती विसंबून राहून आपण बाय सिग्नल हा डिसेंट घ्यायचा नाही, कारण त्याच्याबरोबरच जोडीने दुसरे इंडिकेटर्स आहेत, मी पुढे सांगणारच आहेत कुठले इंडिकेटर्स आहेत, तेही पाहून आपण हा निर्णय घ्यायचा आहे. या strategy चा वापर करताना लक्षात ठेवायचं की कोणताही ट्रेड घेण्यापूर्वी मार्केटच्या ट्रेंडचा अभ्यास करायचा. हा कुठला ट्रेंड आहे, अप ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड आहे, साईडवेज आहे.
दुसरं असं की फक्त मूव्हिंग ॲव्हरेजवरती अवलंबून राहू नका, म्हणजे RSI किंवा MACD यासारखी इतर इंडिकेटर्ससुद्धा वापरायचे. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टॉपलॉस वापरायला विसरू नका. स्टॉपलॉस लावायचं नाही म्हणजे विदाऊट ब्रेकची गाडी चालवण्यासारखं आहे, त्यामुळे स्टॉपलॉस हा लावायचाच. ही strategy मित्रांनो फार सोपी आहे, पण ती अभ्यासपूर्वक वापरल्यासच आपल्याला यश मिळेल. आता आपण प्रत्यक्ष एखादा चार्टवरती आपण पाहूया की कसं हे सिम्पल मूव्हिंग ॲव्हरेजचं crossover होतं हे पाहूया. कोल इंडिया अकाउंट आहे हा शेअर कंपनीचा. इथे हा बघा, आता इथे इंडिकेटर्समध्ये जायचं, मूव्हिंग ॲव्हरेज मी आधीच केलेलं आहे सगळं, हे 50 आहे, त्याऐवजी इथे आपल्याला 9 डेज घ्यायचा आहे. आणि हा रंग जो आहे हा तुम्ही कुठलाही लावू शकता. मी रेड लिहितो, इथे रेड घेतला, ॲड केला 9. नंतर आहे इंडिकेटर मूव्हिंग ॲव्हरेज सेम, परत इथे आहे 21 डे पिरियडचा हा रंग आहे, हा मी ग्रीन घेतो आहे, कुठलाही रंग घेऊ शकता. हे आता दोन मूव्हिंग ॲव्हरेज आपण लावून झाले. हा व्हॉल्यूम आहे, खाली आहे तो RSI आहे. चला आता बघा, सकाळी मार्केट ओपन झाल्यानंतर एक साधारण आपण 1-1.5 तास तरी आपण थांबतो, लगेच एंट्री घेत नाही. डे ट्रेडिंगला एक साधारण हा अलिखित नियम आहे की मार्केट उघडल्यानंतर सुरुवातीचा काळ गेल्यानंतरच एंट्री घ्यायची असते. तर ह्याप्रमाणे निदान नवशिक्यांकरता तरी हा नियम आहेच आहे. आता इथे बघा, इथे लाल म्हणजे शॉर्ट टर्म मूव्हिंग ॲव्हरेजने क्रॉस केलं आहे इकडे, हे इथे दिसत असेल तुम्हाला क्रॉसिंग केलं आहे. ओके, हा बघा इथे क्रॉसिंग केलं. आता इथे क्रॉसिंग केल्यानंतर समजा इथे हा आपल्याला बाय सिग्नल मिळाला. हा साधारण सिग्नल आहे आपल्याला बाय सिग्नल क्रॉसिंगच्या इथे एक अंदाजे आपण पकडूया 377 वगैरे असा आहे. हा वर इथे गेल्यानंतर इकडे असाच वर गेला, मार्केट प्राईस वर जातेली, इथे टर्न झाला तो शॉर्ट टर्मचा जो होता रेड सिग्नल, रेड कलरची ही लाईन जी आहे मूव्हिंग ॲव्हरेज, ही टर्न झाली आणि खाली आली, म्हणजे डाऊन झाली, स्टॉकची प्राईस डाऊन झाली. आता हा इथे आल्यानंतर आपण इथे सेल करायचा आहे. तर बऱ्याच वेळ तुमचा प्रश्न मनात असा आला असेल की इथे बाय करायचं, इथे सेल करायचं, बरोबर, पण हे मला आधी कसं कळणार? किंवा मी जेव्हा मागे म्हटलं होतं की दुसऱ्या इंडिकेटरशी आपण हे ताडून बघायचं आहे किंवा मॅच करून बघायचं आहे की त्याने काय सिग्नल दिला आहे. आता इथे बायच्या वेळेला सिग्नल हा RSI जो आपण पाहिला तर इथे RSI आहे साधारणतः 60-70च्या इथे RSI आहे, म्हणजे अप ट्रेंडमध्येच आहे. नंतर इकडे आल्यानंतर बघा इथे त्याने काय केलं आहे, RSI हा जवळजवळ इथे बघा हा RSI हा 70च्या वरती गेला आहे. ओके, आपल्या याच्याप्रमाणे RSI 70च्या वरती म्हणजे हा ओव्हर बॉट झाला आणि 30च्या खाली जर आला इकडे तर तो ओव्हरसोल्ड झाला. आता हा ओव्हर बॉट झाला म्हणजे 70च्या इथे गेल्यानंतर हा हमखास खाली येणार. पण हेही तुम्हाला सांगून ठेवतो की 70च्या इथे गेला मी खाली आलाच पाहिजे असं काही नाही. कदाचित तो काही काळ तसाच पुढे चालू राहतो, वर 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 जात राहतो. म्हणजे असं काही नाही की 70च्या इथे गेला मी तो लगेच खाली येईल. पण हे तिथल्या त्या ट्रेंडवरती आणि त्या शेअरवरती आणि त्या त्या डिमांडवरती अवलंबून आहे सगळं. परंतु आपण सिर सलामत तो पगडी पचास या न्यायाने काय करायचं, इथे 70च्या वरती गेला ना की सरळ आपण काढून मोकळं व्हायचं. 377ला घेतला, 381 जवळजवळ इथे आहे काहीतरी तो 381, 381ला काढून टाकायचा. प्रॉफिट घ्यायचा, पदार्थ प्रॉफिट पाडून घ्यायचा आणि गप्प राहायचं. परत पुन्हा एंट्री घ्यायची नाही किंवा पुन्हा कुठलाही ट्रेड करायचा नाही. एकदा प्रॉफिटमध्ये आल्यानंतर कुठलाही पुन्हा ट्रेड करू नका. आता यामध्ये असं की तुमचा एक प्रश्न असेल की स्टॉपलॉस कुठे लावायचा, तर हा बघा इथे साधारण स्टॉपलॉस जो आहे हा इथे तुम्ही बघितलं ही प्राईस थोडे खाली, खाली नंतर वरती, थोडंसं वरती, थोडंसं वरती, हा म्हणजे वरवर अपट्रेंडच झालेला आहे. तर साधारण तुम्ही इथे लावू शकता स्टॉपलॉस, या इथे 374 75ला लावू शकता. आता अजून एक पुढचं आपण उदाहरण घेऊया, एक पाहूया. आता मी हा स्टेट बँक ऑफ इंडिया घेतलेला आहे. मी बहुधा म्हणजे माझी स्टाईल अशी आहे की मी बहुधा लार्ज कॅपमधलेच निवडतो शेअर्स. त्यात थोडंसं म्हणजे मार्जिन कमी, हे कमी असेल समजा, अगदी भरकन वाढत नाहीत ते, परंतु तेवढेच खालीही येत नाहीत, त्यामुळे थोडंसं रिस्क कमी असते. आणि एक बिगिनर्स म्हणून आपण असे शेअर्स निवडायला हवेत लार्ज कॅपमधले किंवा मिड कॅपमधले. स्मॉल कॅपमध्ये जाऊ नका, कारण त्याचा अंदाज येणं फार कठीण असतं. तर चला आपल्या विषयाकडे वळूया आपण. तर हे इथे आपण मासच सेटअप आहे तो. आता हा बघा 16 तारीख आहे, 10:30 वाजता, 10 साधारण 10 सव्वा दहाच्या सुमारास इथे बघा तिथे क्रॉस केला आहे, तेव्हा किंमत आहे 770 रुपये. आपण बाय करायचा. ओके, बाय केल्यानंतर त्यावेळेला RSI किती आहे तेही तुम्हाला सांगतो मी. त्यावेळेला साधारण RSI आहे 8, इथे हां इकडे कारण RSI आहे 60च्या सुमारास आहे काहीतरी, 60 वगैरे, 60 वगैरे आहे. ओके, आता हा याने क्रॉस केल्यानंतर वर गेल्यानंतर इकडे वरती आलेला आहे तो टॉपला. त्यावेळेला बघा इकडे ही फिगर आहे 775 रुपये 90 पैसे. आपण घेतला होता 770ला, 6 रुपयाचा फरक आहे ॲव्हरेज.
ओके, आता इथे आल्यानंतर आपण पुन्हा तेच की कसं आपण ओळखायचं की सेल करूया का नको, कारण एक माणसाला मोह असतो की हा वाढत जाईल, वाढत जाईल, वाढत जाईल. परंतु असं न करता इथे खाली बघायचं, RSI बघा, इथे इकडे RSI जो आहे हा 70ला इथे आलेला आहे बघा, 72 आहे RSI. समजून जायचं की आता 70च्या वरती गेला म्हणजे हा ओव्हरबॉट झाला, खाली येणारच आहे. आणि तसंच झालं बघा, त्यानंतरचे रेड कॅन्डल्स सुरू झाल्या आणि ह्याने सुद्धा टर्न मारला मूव्हिंग ॲव्हरेजने आणि तो खाली गेला. त्यामुळे सेल करताना मोहात पडायचं नाही, हे एवढं फक्त लक्षात ठेवायचं इकडे. बस बाय करायचं आणि लगेच थोड्या फरकाने जो काही फरक असेल तो घेऊन बाहेर पडायचा. इथे स्टॉप लॉससुद्धा हा बघा, इथे स्टॉप लॉस तुम्ही इथे लावू शकता, 768ला स्टॉप लॉस लावू शकता. 768, 768चे इथे आहे आणि हा इथे आपण घेतोय 770ला. ओके, 2 रुपयाचा फरक आहे म्हणजे. ओके
मित्रांनो, ही होती साधी सरळ सोपी moving average crossover strategy day ट्रेडिंगसाठी. या बाबतीत जर अजून काही प्रश्न असतील तर जरूर कमेंटमध्ये विचारा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नक्की तयार राहा. धन्यवाद.